नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं महाराष्ट्रामध्ये जास्त जागा जिंकल्यामुळं महायुतीला विधानसभेची निवडणूक जिंकणं हे आव्हानाचं तर आहेच. महायुती म्हणून आज भारतीय जनता पक्षाचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल किंवा शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, हे तिन्ही पक्ष आपण आगामी विधानसभा निवडणूक एकत्रित लढणार असल्याचं जाहीर करत असताना कोणतरी एखादा आमदार वेगळा विचार करण्याची भूमिका मांडत असेल तर अशा मिठाचा खडा टाकणाऱ्या आमदारांना, नेत्यांना वेळीच आवर घालण्याची आवश्यकता आहे. अन्यथा या सगळ्या संभ्रमाचा फायदा हा विरोधी पक्षांना होऊ शकतो याचं भान महायुतीमधल्या सगळ्याच राजकीय पक्षांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. राजकारणात मुरलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले खासदार सुनील तटकरे यांनी या गोष्टीचं गांभीर्य ओळखून त्यांच्या पक्षाचे पहिल्यांदाच आणि ते पण विधान परिषदेवर म्हणजे मागच्या दारानं आमदार झालेले Amol Mitkalri यांना योग्य ते खडे बोल आज सुनावून बोलघेवडेपणा करणाऱ्यांना योग्य तो संदेश दिलेला आहे. राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये भारतीय जनता पक्ष हा आमदारांची संख्या जास्त असणारा मोठा पक्ष आहे. जागा वाटप आणि या सगळ्या गोष्टींबद्दल आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाकडून एकही नेता आम्ही अमुक एक जागा लढणार वगैरे अशी भाषा त्यांच्याकडून झालेली नाही आहे. सध्या महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बघता आणि काल झालेल्या लोकसभा निवडणुकांचे निकाल बघता येणाऱ्या विधानसभा जर का महायुतीनं एकसंधपणानं आणि मजबूतीनं लढण्याची गरज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारणानं एक वेगळं वळण घेतलेलं आहे, वेगळा रंग महाराष्ट्राच्या राजकारणाला मिळालेला आहे. लोकसभा निवडणुकांचे निकाल बघितल्यानंतर काही मतदारसंघामध्ये आपल्याला याचा इफेक्ट झाल्याचं दिसून येईल. सध्याही एका बाजूला मराठा समाजाच्या आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण केलेलं होतं आणि सध्या OBC समाज घटकाकडून श्री हाके यांचं आंदोलन सुरू आहे. त्यामुळं विधानसभेसाठी केवळ 3 महिन्यांचा कालावधी शिल्लक असताना राज्यात आंदोलनाच्या माध्यमातून एक विशिष्ट परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सर्व बाबींचा अत्यंत साकल्यानं विचार करून महायुतीमधल्या घटक पक्षांच्या नेत्यांनी माध्यमांमध्ये असेल किंवा जाहीर सभांमध्ये असेल अत्यंत गांभीर्यानं विधानं करण्याची आवश्यकता आहे.
विरोधक हे विरोधकांचे काम करतच राहणार, त्यात कसलीही शंका नाही, परंतु त्यामुळं महायुतीमधला मेळ विस्कटून चालणार नाही. माध्यमांमध्ये होत असणाऱ्या चर्चा आणि पेरल्या जाणाऱ्या बातम्या या किती गांभीर्याने घ्यायच्या असतात याचा विचार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्यासारख्या पहिल्यांदाच आमदार झालेल्यांनी करण्याची गरज आहे. बोलण्याच्या ओघामध्ये आमदार अमोल मिटकरी यांनी काल आपण वेगळा विचार करू अशी भूमिका माध्यमामध्ये मांडली. अशा भूमिकांचा काय परिणाम होतो, राईचा पर्वत हा माध्यमांमध्ये कसा केला जातो, सुतावरून स्वर्ग कसा गाठला जातो याची जाणीव आणि माहिती खास करून प्रवक्ते म्हणून ज्यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत त्यांनी करण्याची आवश्यकता आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, हे राजकारणात मुरलेले आणि अत्यंत मुरब्बी असे राजकारणी आहेत. त्यामुळं या तिन्ही नेत्यांच्याकडून बोलताना माध्यमामध्ये असेल किंवा जाहीर सभांमध्ये असेल कधीही संभ्रम निर्माण करणारी भाषा त्यांच्याकडून आजपर्यंत झालेली नाही आहे. त्यामुळं या तिन्ही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी हे पथ्य पाळण्याची आवश्यकता आहे. माध्यमात आपण असलो पाहिजे, पत्रकार आपल्याला प्रश्न विचारतात म्हणून त्याचं उत्तर आपल्याला दिलंच पाहिजे किंवा काहीतरी खळबळजनक विधान करून दिवसभर चर्चेत राहण्यासाठी काहीतरी वक्तव्य करणं हे महायुतीच्या प्रकृतीच्या दृष्टीनं योग्य ठरणार नाही. अमोल मिटकरी यांच्या विधानाबद्दल आज खासदार सुनील तटकरे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा सुनील तटकरे यांनी स्पष्टपणानं सांगितलं की ही अमोल मिटकरी यांना मी स्वतः सूचना देणार आहे आणि त्यांच्यासारख्या आमदारांनी खरं तर माहिती घेऊन बोलायला हवं. तटकरे यांचा 40 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव हा राजकारणाचा आहे, त्यामुळं त्यांनी अत्यंत संयमानं योग्य ती भूमिका घेतली. या त्यांच्या विधानानंतर केवळ अमोल मिटकरी असं नाही तर अशा पद्धतीची आधारहीन वक्तव्य करणाऱ्या सगळ्यांनाच योग्य तो संदेश गेलेला आहे. आज काही जरी झालं तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील राष्ट्रीय लोकशाही आघाडीची सत्ता देशाच्या संसदेमध्ये आहे. उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीची सत्ता आली तर राज्याचा विकास करण्यासाठी केंद्रात आणि राज्यात एका विचाराचं सरकार असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. गेल्या 2.5 वर्षांचाच फक्त काळ बघितला तर महाराष्ट्रात झालेले विकासाचे प्रकल्प आणि त्यावर खर्च झालेला निधी यावरून दोन्हीकडं एका विचाराचं सरकार असणं किती गरजेचं आहे हे लक्षात येईल. त्याच्यामुळं विधानसभा निवडणुकीत एकसंधपणा असणं अधिक गरजेचं आहे. शेवटी हा सगळा खटाटोप हा सामान्य जनतेच्या भल्यासाठी असतो हे विसरून चालणार नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.